नाशिक शहरात गेल्या सात महिन्यांपासून घरफोडीच्या गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी अखेर गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं जेरबंद केलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. अकरा नोव्हेंबर रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचे अधिकारी फरार आरोपींचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे आणि पोलीस हवालदार सुनील आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की सात सातपूर पोलीस ठाण्यातील घरफोड्याच्या गुन्ह्यातील आरोपी आसाराम सखाराम धुताडे हा कलानगर चौक, इंदिरानगर परिसरात फिरत आहे. प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं भागीरथ हाईट्स परिसरात सापळा लावला. थोड्या वेळातच आरोपी आसाराम धुताडे हाती लागला. त्याची विचारपूस केल्यानंतर त्याने घरफोडीचा गुन्हा केल्याचं कबूल केलं. यानंतर आरोपी सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं. ही कारवाई गुन्हे शाखा युनिट दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भारती देवकर, शंकर काळे, पोलीस हवालदार सुनील आहेर, प्रकाश महाजन आणि पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे यांनी संयुक्तपणे केली आहे.